हे गाईज, व्हॉट्सअप, कशात सगळे? Welcome to our channel. मी आलतो आज आपल्या काही व्हिजिटसाठी शाळेमध्ये. तर आज आपल्याला एक वनस्पती भेटलेली आहे, जी आपण आपल्या औषधामध्ये वापरतो, त्याला आपण चित्रक म्हणतो. तर चित्रक वनस्पती कशी असते, बरेच लोक मला विचारतात. जसं मी शाळा शिक्षक वगैरे जे गव्हर्नमेंटच्या ऑफिसमध्ये वगैरे जातो, तिथले प्रत्येकजण मला, माझे पेशंट्स लोक विचारतात, सर, चित्रक वनस्पती काय आहे? तर आज मी तुम्हाला चित्रक वनस्पती दाखवतो. हे बघा, इथं खाली दिसते, दिसत असेल सर्वांना. बघा, ही चित्रक वनस्पती आहे. बघा, ही चित्रक वनस्पती आहे आणि याला असे फळं लागतात हे असं. आणि हे दोन प्रकारचे फुलं असतात त्याच्यामध्ये. आता व्हाईटवाला आहे, ब्ल्यू जांभळी कलरमध्ये सुद्धा असतो. तर याचे बरेच फायदे असतात. ज्यांच्या शरीरामध्ये वातप्रकृती असते, वातप्रकृती टोटल बॅलन्सिंगमध्ये आणण्यासाठी, शरीरातली उष्णता कंट्रोलमध्ये आणण्यासाठी आणि ज्यांच्या शरीरामध्ये उष्णता कमी असते त्यांच्यासाठी आणि आपल्या शरीरामध्ये जी ब्लड सर्क्युलेशन असते, तर या वनस्पतीने बरेच फायदे होत असतात. तर ही वनस्पती भरपूर फायदेशीर आहे. तर खास करून आपल्या घरात जे वयस्कर लोक असतात, तर त्यांच्यासाठी. तर याचं मुळं आणि याचे जे देठं, ह्याचे फायदे असतात. तर अशाच नवीन नवीन वनस्पतींबद्दल माहिती ऐकण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.